नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा पंधरावी. गणेशाने ब्रह्मदेवाला वर दिला. भृगु ऋषी पुढे सांगू लागले. काळजीत पडलेले ब्रह्मदेव स्वस्थ राहिले असता त्याला एका विलक्षण स्वप्न पडले. स्वप्नातच त्याला एक मोठे वडाचे झाड दिसले. पण सृष्टी जलमय झाली असता फक्त हेच वडाचे झाड कसे शिल्लक राहिले याबद्दल त्याला फार नवल वाटले. ब्रह्मदेव त्या झाडाकडे पाहू लागला. त्याला त्या वडाच्या एका पानावर कोमल बालक दिसून आले. त्या बालकाला चार हात होते व त्याच्या मस्तकावर रत्नजडित मुकुट होता. त्या बालकाचे शरीर मनुष्याचे होते. त्याच्या मुखातून एक दात बाहेर आलेला असून त्याला एक सोंड होती. त्याच्या गळ्यात मोत्यांची माळ व मस्तकावर अर्धचंद्र शोभत होता. सोंडेच्या टोकाने पाणी घेऊन ते बालक पाणी आपल्या मस्तकावर उडवीत होते. अशा तऱ्हेचे ते बालक पाहून ब्रह्मदेवाला तर मोठे हसूच आले. ते हसणे ऐकून बालकरूपी श्री गजानन वडाच्या झाडावरून खाली ब्रह्मदेवाजवळ आले व त्याला म्हणाले, ब्रह्मदेवा, मी मोठा असा गर्व झाल्यामुळे तुला विघ्नांनी छळले आहे. आपण तपश्चर्या कशी करावी या चिंतेत तू आहेस. म्हणून मी तुला एकाक्षरी मंत्र सांगतो. तू या मंत्राचा दहा लक्ष जप कर, म्हणजे मी तुला माझे साक्षात दर्शन देऊन सामर्थ्य संपन्न करीन. हे स्वप्न पाहून ब्रह्मदेव जागा झाला. आपल्याला आता श्री गणेशाचे साक्षात्काराचे दर्शन कधी घडेल अशी त्याला मोठी काळजी लागली. त्यानंतर जाग येताच त्याने स्नान करून आपल्या जपाला प्रारंभ केला. ब्रह्मदेवाने आपल्या इंद्रियांचा निरोध करून व निराहार राहून सहस्र वर्षांपर्यंत उग्र तपश्चर्या केली. त्यामुळे सर्व पंचमहाभूतांना फार पीडा होऊ लागली. ब्रह्मदेवाची ही उत्कट तपश्चर्या पाहून श्री गजानन त्यांच्यावर फार प्रसन्न झाले व त्यांनी त्यांना लगेच दर्शन दिले. श्री गजाननाचे दिव्य तेजस्वी रूप पाहून ब्रह्मदेव परत चिंतामग्न झाला आणि त्याचे मन तपश्चर्येपासून विचलित झाले. त्याने आपले डोळे मिटून घेतले आणि तो मोठ्या काळजीत पडला. त्याची अशी बिकट स्थिती पाहून श्री गजाननाने त्याचे सांत्वन केले. त्यावेळी श्री गजानन त्याला म्हणाले, अरे ब्रह्मदेवा, स्वप्नात तुला ज्या मंत्रोपदेश दिला तोच मी तुझ्यासमोर आता उभा आहे. यावेळी माझे स्वरूप अतिशय सौम्य असे आहे. यावेळी तू जे जे इच्छशील ते सर्व तुला लगेच मिळेल.
हे ऐकून ब्रह्मदेवाला अत्यानंद झाला व त्याने स्वतःच्या चारही मस्तकांनी श्री गजाननाला नमस्कार केला. ब्रह्मदेव म्हणाले, ज्याच्या वेदांनाही थांग लागत नाही अशा या परमात्म्याचे आज मला दर्शन झाले, म्हणून माझा जन्म धन्य झाला असे मी मानतो. हे गणेशा, आपण माझ्यावर प्रसन्न झालेलाच आहात, तर आपल्याविषयीची भक्ती माझ्या अंतःकरणात पक्की असू द्या.
सर्व
विघ्नांचे निवारण करून सृष्टीची निर्मिती करण्याचे सामर्थ्य माझ्या ठिकाणी प्राप्त होवो. मी आपले स्मरण करीन त्यावेळी मला आपले दर्शन व्हावे. श्री गजानन म्हणाले, केवळ माझ्या प्रसादाने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील व माझ्या फक्त स्मरणानेच तुझी सर्व विघ्ने नष्ट होतील. आता कोणताही संशय न मनात आणता तू सृष्टीची निर्मिती कर. श्री गजाननाच्या या वरप्रसादाने ब्रह्मदेवाच्या इच्छेप्रमाणे त्याला सृष्टी रचना करण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले. त्याने श्री गजाननाची पूजा करताच त्या ठिकाणी सिद्धी व बुद्धी नावाच्या दोन कन्या अकस्मात उत्पन्न झाल्या. नंतर ब्रह्मदेवाने श्री गजाननाची षोडशोपचाराने पूजा करून भक्तांचे कल्याण करण्याविषयीचा वर मागितला. तसेच त्या दोन कन्यका श्री गणेशाला समर्पण केल्या. श्री गणेशाने त्या दोन कन्यांचा स्वीकार करून तो अंतर्धान पावला. कथा पंधरावी समाप्त. श्री गणेशाय नमः.